अनघाने सगळ्या घरातले AC काढून ठेवायला सुरुवात केली. ते बघून तिची सासू रेणुकाताई तिला म्हणाल्या, अगं ग सुनबाई, हे तू काय करत आहेस? एवढ्या गरमीमध्ये तू AC का काढून ठेवत आहेस? माझ्या खोलीतल्या गरमीमुळे तर माझा जीव जाईल. अनघा म्हणाली, नाही हो आई, आता कुठे जास्त गरम होत आहे. जास्त गरम तर तुमच्या काळात होत होतं आणि त्यावेळी तर ना तुमच्याकडे लाईट होती ना पंखा होता आणि AC तर नव्हताच. सगळे लोक तर हातपंख्यानेच काम चालवत होते. मी तर ना घरातल्या सगळ्यांसाठीच हातपंखे मागवले आहेत आणि सगळ्या घरातले AC पण काढले आहेत, पंखे आणि कूलर पण पॅक करून ठेवले आहेत. सुनेच्या तोंडून हे सगळं ऐकून रेणुकाताई मनातल्या मनात स्वतःलाच दोष देत म्हणाल्या, मी उगाच सुनबाईसमोर पहिल्या काळातल्या गोष्टी बोलले. मी बोलायला नको होतं. मला माहीत नव्हतं की मला अशी रडवेल. त्याचं काय झालं होतं, एक दिवस सुनबाईची तब्येत अचानक बिघडली होती आणि घरातले जेवण तिचा नवरा राघव बनवत होता. ते बघून रेणुकाताई त्यांच्या मुलावर खूप ओरडल्या. अरे राघव, हे काय जेवण तू का बनवत आहेस? सुनबाई कुठे आहे? आराम करत आहे वाटतं. राघव म्हणाला, नाही आई, तिची तब्येत ठीक नाही. बहुतेक उकाडा खूप वाढला आहे ना, म्हणून तिची तब्येत बिघडली आहे. उकाड्यामुळे अख्खी रात्र ती झोपली नाही. घरातल्या सगळ्या कामाचा खूप लोड आहे तिच्यावर. आज मला सुट्टी आहे ना, म्हणून मी तिला आराम करायला सांगितलं आहे. त्याच्या आई म्हणाली, खूप छान, एवढं गरम व्हायला लागलं आहे होय. डोक्यावर बसून ठेवले आहेस तू तुझ्या बायकोला. कुठलं काम करत असते रे दिवसभर? घरात तर सगळीकडे AC लावून ठेवला आहेत ना. फक्त किचन सोडलं तर सगळ्या घरात AC चालू असतो. किचनमध्ये काय जेवण करेपर्यंत एवढं गरम होतं का? तुझ्या मनात आलं ना तर तू तुझ्या बायकोसाठी किचनमध्ये पण AC लावून घेशील. एवढं पण गरम होत नाही. बघितलं तर घरातल्या मोजक्याच लोकांचं जेवण करायचं असतं. डाळ भाताचा कुकर लावला, भाजीला फोडणी दिली आणि बारीक गॅसवर झाकून ठेवली की मोबाईलवर टाइमपास करत करत जेवण तयार होऊन जातं. आणि तेवढं करेपर्यंत सुनबाईला गरम लागत आहे. वा रे माझ्या देवा, तिने केलेल्या जेवणाला काही चवसुद्धा नसते आणि म्हणते गरम होतंय. जेवण करताना गरम काय होत असतं ते मला विचार. आमच्या काळात चुलीवर जेवण करत असायचो. तासन तास चुलीपुढे जेवण बनवताना बसायला लागायचं. तेव्हा तर त्या उष्णतेमुळे आम्ही आजारी पडत नव्हतो. आता काय झालं आहे माहीत आहे का तुला? या आजकालच्या मुलींचे खूप चोचले झाले आहेत. त्यांना खूप सुखसुविधा मिळायला लागल्या आहेत ना, म्हणून त्यांचे नखरे पण खूप वाढले आहेत. आम्ही केलेल्या जेवणाला चव होती, पण आजकाल एवढे मसाले घालून पण चव येत नाही.
अनघा तिच्या खोलीत पडून सासूचे आणि नवऱ्याचे सगळे बोलणे ऐकत होती. तिची सासू रोजच तिला टोमणा मारत असायची, आमच्या काळात असं आणि आमच्या काळात तसं. तिच्या सासूचं असं म्हणणं होतं की आजकाल खूप सुखसुविधा आहेत, त्यामुळे घरातली कामं हातसरशी होऊन जातात. आईचं बोलणं या कानाने ऐकून त्या कानाने सोडून देऊन राघव काही न बोलता त्याच्या खोलीत निघून गेला आणि त्याचे सगळे धुवायचे कपडे घेऊन मशीनला लावायला घेऊन गेला. त्यात पण त्याची आई त्याला थांबवत म्हणाली, अरे राघव, तू तर तुझ्या बायकोच्या पण दोन पावले पुढचाच निघाला आहेस की. सुनबाई जरा आजारी काय पडली? तू तर घरातल्या सगळ्या कामांचा मक्ता घेतलाय वाटतं. आता काही महाराणीला मशीन पण लावायला जड झाली वाटतं. त्यात कुठलं कष्ट करायला लागत आहे रे? मशीन आहे, त्यात कपडे घातले, पाणी सोडलं, बटन दाबलं की झाली सुरू, निघाले कपडे धुवून. आता काय एवढं पण करायला येणार नाही का तिला? आता काय जेवण तरी स्वतःच्या हाताने खाणार आहे का, का ते पण तू तिला भरवणार आहेस? आता सासूचे टोमणे अनघाला सहन होत नव्हते. प्रत्येक वेळी ती आजारी पडली की नुसता तमाशा करत असायच्या. स्वतः तर घरातल्या कामात मदत करत नसायच्या, पण तोंड मात्र सतत चालू असतं. त्या स्वतः आजारी पडल्या तर साधा पाण्याचा ग्लास पण स्वतःच्या हाताने स्वतः घेऊन पेत नव्हत्या. आणि सून आजारी पडली की तिच्या चुका काढायला तयारच असतात. तिच्या आजारपणाला नाटक समजायला लागतात. आता अनघालाही सगळं सहन झालं नाही. ती उठून खोलीतून बाहेर आली आणि नवऱ्याच्या हातून कपडे घेत म्हणाली, राघव राहू द्या, बघ आता कशी जादू होते ती. सगळे कपडे उडून मशीनमध्ये जातील, पावडर पण मशीनमध्ये जाईल, पाईप पण लागेल आणि पाणी पण चालू होईल. मग कपडे धुवून बाहेर येतील आणि मशीनच कपडे बाहेर सुकायला पण घालेल. तुम्ही ते शांत बसा. अनघाचं बोलणं ऐकून राघव हसायला लागला, पण तिच्या सासूला सुनेचं बोलणं चांगलंच झोंबलं. तिची सासू रागात वाकडं बोलत म्हणाली, सुनबाई मी काय चुकीचं बोलले होते? खरं तेच बोलले होते की जेवढा जास्त सुखसुविधा तेवढा जास्त त्रास होत असतो. सासूचे बोलणे ऐकून अनघा म्हणाली, मग ठीक आहे आई, आपण एक काम करू, आपण तुमच्या जमान्यात जाऊ, आपण जगापेक्षा वेगळी कामं करूया. आजपासूनच नको नको, आत्तापासूनच आपण तुमच्या जमान्यात जाऊया. असं म्हणत तिने लगेच फोन उचलला आणि एसीवाल्याला फोन केला आणि घरातले सगळे AC काढायला सांगितले. ते बघून सासू ओरडायला लागली, अगं सुनबाई असं का करत आहेस? एवढ्या गरमीत मला झोप येणार नाही.
तुझ्या डोक्यात नक्की काय शिजत आहे? अनघा म्हणाली, आई आत्तापासून सगळं तुमच्या हिशोबाने होणार, जसं तुम्ही म्हणता ना अगदी तसं. सुरुवात ACपासूनच होणार. आणि तसंही या जमान्यात कुठे जास्त गरम होत आहे? गरम तर तुमच्या जमान्यात होत होतं. आता तुम्ही तुमच्या जमान्यातली गरमी सहन केली आहे ना, मग ही गरमी त्याच्यापुढे काहीच नाही. मी सगळ्यांसाठी हातपंखे मागवले आहेत. सगळे हातपंखे घेऊन हवा घेणार. नाही AC चालणार, नाही पंखा आणि नाही कूलर चालणार. असं म्हणत अनघाने सगळ्या घरातले AC काढून टाकले. कूलर पण पॅक करून ठेवले आणि घरात लाईट पण लिमिटमध्येच ठेवली. म्हणजे 24 तासातली लाईट कमीत कमी 6 ते 7 तासच ठेवली. हे सगळं बघून राघव पण काहीच बोलला नाही, कारण तो पण कुठे ना कुठेतरी आईच्या बोलण्याने तिचं वागणं बघून परेशान झाला होता. त्याची आई छोट्या छोट्या गोष्टींवरून सुद्धा तिच्या जमान्यात जाऊन पोहोचत असायची. सुनेचं वागणं बघून राघवची आई राघवला म्हणाली, बघ राघव, आता म्हातारपणात पण तुझ्या आईला हे सगळं सहन करावं लागणार आहे. तुझ्या बायकोने AC काढून टाकली आणि तू तिला काहीच का बोलला नाहीस? आईचं बोलणं ऐकून राघव म्हणाला, आई अगं तुझी सून बरोबरच तर करत आहे. तुलाच तर या जमान्यातल्या सुखसुविधांचा खूप त्रास होत होता ना, म्हणून तर आम्ही सगळे तुझ्या जमान्यात येत आहोत. त्या पद्धतीने जगूया. AC आणि कूलर बंद झाले आणि घरातले पंखे पण मुश्किलीने 6 ते 7 तासच चालू असतात आणि त्यात पण अनघा अधूनमधून लाईट बंद करत असते. आता गरमीमुळे रेणुकाताईंची हालत खराब झाली होती. एकतर आजारी शरीर, गोळ्यांची उष्णता आणि बाहेरचं गरम वातावरण आणि त्यात घरातले AC आणि कूलर पण बंद. हाताचा पंखा तरी किती चालणार? हाताच्या पंख्याने हवा घेऊन घेऊन हात दुखत होते आणि त्यांचं हे रडगाणं त्या फोनवरून त्यांच्या मुलीला ऐकवत होत्या. त्या म्हणाल्या, काय करू नेहा, नशीबच फुटलं आहे माझं. असली हडळ घरात आली आहे की तोंडातून एखादा शब्द बाहेर आला की लगेच तमाशा करत असते त्या गोष्टीवरून. तूच सांग, मी काय चुकीचं बोलले होते? नेहा म्हणाली, अगं पण आई, हे सगळं दादानं तर केलं आहे ना, त्यानेच तर वहिनीला डोक्यावर बसून ठेवले आहे ना. नंदेने पण आईच्या होला हो मिळवला. अनघाने बघितलं की तिची सासू तिच्या चुकल्या तिच्या नंदेला सांगत होती. ती लगेच तिच्या सासूच्या जवळ गेली आणि त्यांच्या हातातून फोन घेत म्हणाली, ताई तुम्हाला आईशी जेवढ्या गप्पा मारून घ्यायच्या आहेत ना त्या घ्या, कारण इथून पुढे हा फोन चालणार नाही. सुनेचं बोलणं ऐकून सासू तिला म्हणाली, हे काय बरळत आहेस तू सुनबाई, फोन का चालू करणार नाहीस? तिची नणंद पण म्हणाली, वहिनी तुझं डोकं तर जागेवर आहे ना, फोन नाही करणार तर एकमेकांची हाल हवा कशी विचारणार?
अनघा उत्तर देत म्हणाली, अहो ताई, चिठ्ठीने किंवा पत्राने. वहिनीचं उत्तर ऐकून नेहा म्हणाली, चिठ्ठीने? अगं वहिनी, तुला वेड तर लागलं नाही ना? आत्ताच्या काळात चिठ्ठी पत्र कुठं चालतं का? अनघा म्हणाली, मला माहीत आहे ताई की जमाना खूप पुढे निघून गेला आहे, पण जमान्याच्या बरोबर चालायला तुमची आई तयार नाही. त्यामुळे चिठ्ठी कशी पाठवायची ते तुमचं तुम्ही बघून घ्या, पण फोन तर आत्ताच्या आत्ता बंद होणार. आता तर रेणुकाताईंच्या हातातून त्यांचा फोन पण निघून गेला. आता जेवण बनवायची वेळ झाली. अनघाने चूल मांडली. 7 वाजता चूल पेटवायला घेतली. पातेल्याला मातीने लिपले. घरातले सगळे प्लास्टिकचे कागद काटक्या गोळा करून घेऊन आली आणि चूल पेटवली. चूल तर पेटली नाही, पण सगळ्या घरात मात्र धूर पसरला. तरी पण अनघाने तिचा हट्ट सोडला नाही. पातेल्यातला भात 7 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत शिजत होता, पण अजून पण नीट शिजला नव्हता. सगळं घर धुराने भरलं होतं, पण जाळ काय नीट लागत नव्हता. भात होता होता 8 वाजले. घरात पसरलेला धूर बघून तिची सासू पळत पळत खोलीतून बाहेर आली. रागात सुनेवर ओरडत म्हणाली, अगं सुनबाई, ही कुठली पद्धत आहे जेवण बनवण्याची? सगळ्या घरात नुसता धूर करून ठेवला आहेस. श्वास घ्यायला पण त्रास होत आहे. अनघा म्हणाली, मग मी तरी काय करू आई? मागच्या 2 तासांपासून चूल पेटवायचा प्रयत्न करत आहे, पण पेटतच नाही. जाळ लागल्यासारखा होतो की लगेच विझतो. एकदा तुम्ही मला व्यवस्थित जाळ लावून द्या ना, मला चूल पेटवायला येत नाही. तिची सासू म्हणाली, सुनबाई बस कर, खूप झालं. आत्ताच्या आत्ता जा आणि आज जाऊन आरामात गॅसवर जेवण तयार कर. अनघा म्हणाली, नाही आई, अजिबात नाही. गॅसवर जेवण नाही बनणार, कारण त्या जेवणाला अजिबात चव नसते. जेवणाला चव तर चुलीवर केल्यावरच येणार. तुम्ही फक्त जाळ नीट लावून द्या. आज मी चुलीवरच जेवण बनवून शांत बसणार. भात होतच आला आहे. तिच्या सासूने बघितलं तर घड्याळात रात्रीचे 8 वाजून गेले होते आणि त्यांना 9 वाजेपर्यंत जेवण हवं होतं. त्यांनी बघितलं तर भात अजून कच्चाच होता. त्या मनात विचार करायला लागल्या की मागच्या 1 तासात भात पण नीट शिजला नाही, मग भाजी, भाकरी, आमटी कशी काय आणि कधी होणार? ही तर सगळी रात्र लावेल जेवण तयार करायला. मग माझं जेवण आणि गोळ्या सगळं राहूनच जाईल. थंड हवा तर बंद केलीच आहे हिने, आणि लाईट कमी केल्यामुळे गार पाणी पण क्वचितच मिळत आहे. फोन पण काढून घेतला आहे आणि आता हे जेवण नाही मिळालं तर ही तर मागच्या जमान्याच्या नावावर माझा बदला घेत आहे. त्या कितीतरी वेळा सुनेला म्हणाल्या, सुनबाई सोडून दे ना हे सगळं, जेवण गॅसवर बनव. पण अनघा तिच्या निर्णयावर ठाम होती. नाही आई, तुम्ही काळजी करू नका, मी जेवण 1 तासाच्या आत तयार करते. पण अनघाचा 1 तास रात्रीच्या 10 वाजल्या तरी झाला नव्हता.
आता तिची सासू त्यांच्या मनातलं सांगणार तर सांगणार कुणाला, कारण सुनेने फोन पण काढून घेतला होता. ना ती स्वतः तिच्या आईशी फोनवर बोलत होती आणि नाही त्यांना त्यांच्या मुलीशी फोनवर बोलून देत होती. राघव पण कामावरून घरी आला, फ्रेश झाला आणि त्याच्या बायकोच्या म्हणजे अनघाच्या शेजारी जाऊन बसला आणि चूल पेटवायला मदत करायला लागला. सगळं घर धुराने भरलं होतं, सगळी खोकत होती, पण अनघा चुलीवर जेवण बनवण्यात व्यस्त होती. नाही मुलगा ऐकणाऱ्यांमधला होता आणि नाही सून. एकतर खूप गरमी वाढली होती आणि त्यात सगळं घर धुराने भरलं होतं. श्वास घ्यायला पण त्रास होत होता. नाही लाईट होती आणि नाही पंखा. थंड पाणी पण प्यायला मिळत नव्हतं. रेणुकाताई त्यांच्या जमान्यातल्या गोष्टी करून पूर्णपणे अडकल्या होत्या. असं तर 2 दिवस पण निघणं खूप मुश्किल होतं. शेवटी त्यांनी हार मानली आणि बादलीभर पाणी चुलीत नेऊन ओतलं आणि ओरडत हात जोडत म्हणाल्या, बस कर सुनबाई, बस कर, मी हारले, तू जिंकलीस. आता तरी जा आणि गॅसवर लवकर जेवण तयार कर. मला औषध खायला अगोदरच उशीर झाला आहे, भूक पण खूप लागली आहे. सगळ्यात अगोदर घरातली लाईट चालू कर आणि AC बोलून घरातली AC बसवून घे. सासूचं बोलणं ऐकून अनघा गालात हसायला लागली आणि कळत नसल्यासारखं दाखवत म्हणाली, काय झालं आई, आत्ताशी तर एक दिवस झाला आहे आणि एवढ्या लवकर तुम्हाला समजल्या पण गोष्टी. तिची सासू म्हणाली, ज्याला तुझ्यासारखी सून मिळेल ना तिच्या लगेच लक्षात येईल सूनबाई. आता माझं तोंड जास्त उघडायला लावू नकोस, जसं काम करत होतीस ना सगळं तसंच करत जा. सासूचं बोलणं ऐकून अनघा म्हणाली, आई, गोष्ट तोंड उघडायची नाहीच आहे, गोष्ट वेळेची आहे. तुमच्या जमान्यात जे होत होतं त्याप्रमाणे तुम्ही राहत वागत होता, वातावरण पण त्या पद्धतीचे होते. हळूहळू वेळ बदलत गेली, वातावरण बदललं आणि लोक पण त्या काळानुसार बदलायला लागले. पण खंत या गोष्टीची वाटत आहे की तुमच्यासारखी काही लोक आहेत जे त्यांच्या जमान्यातल्या गोष्टी आठवून सुनेला दिवसभर दोष देत असतात, त्रास देत असतात. आई, काळाबरोबर बदलणं पण खूप गरजेचं आहे. जरुरी नाही की मी जशी आहे तशीच माझी मुलगी आणि सून पण असेल. सुनेचं बोलणं ऐकून तिची सासू तिला काहीच बोलली नाही आणि शांतपणे त्यांच्या खोलीत निघून गेली. कुठं ना कुठं त्यांनाही समजलं होतं की वेळेची तुलना नाही करू शकत. अनघाने जो पसारा केला होता, ज्या उचापत्या केल्या होत्या, त्याने तिचेच खूप नुकसान झाले होते. घरातलं काम वाढलं होतं, AC परत फिट करायला लागल्या होत्या. नुकसान तर झालं होतं, पण फायदा हा झाला होता की तिच्या छोट्याशा प्रयत्नाला यश आलं होतं. त्यानंतर अनघाच्या सासूने परत कधीच अनघासमोर त्यांच्या जमान्यातल्या गोष्टी केल्या नाहीत, त्यांची तुलना केली नाही. आज सुनेने सासूला चांगलीच अद्दल घडवली होती. तिच्या सासूला पण त्यांची चूक समजली होती आणि ती त्यांनी वेळेवर सुधारली होती.